नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
ढालगावात शॉर्टसर्किटने घरास आग, संसारोपयोगी साहित्याचे नुकसान. भाजपा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर व प्रसिद्ध उद्योगपती संभाजी शेठ खांडेकर यांनी लावला हातभार. ढालगाव तालुका कवठेमहांकाळ येथील गोपाल सुरेश मायने यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीत संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. ही घटना शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ढालगाव ढालेवाडी रस्त्यावरील कमल बापू माने यांच्या घरात गोपाल सुरेश मायने हे भाड्याने राहतात. शनिवारी सकाळी घरातील सर्वजण कामानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे घरी कोणीच नव्हते. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कमल माने यांच्या घरातून धूर येत असल्याचे शेजारी सचिन सरगर, गोविंद टिंगरे, संजय दळवी यांच्या लक्षात आले. आज रविवारी प्रसिद्ध उद्योगपती संभाजी शेठ खांडेकर व भाजपा चिटणीस सांगली जिल्हा सुभाष शेठ खांडेकर यांनी आर्थिक हातभार लावून संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तातडीने पंचनामे करून मदत करण्याचे आदेश दिले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य युवराज घागरे, युवा नेते सचिन शेठ सरगर, माजी ग्रामपंचायत सदस्य अभि मायने, आकाश ढोबळे इत्यादी उपस्थित होते. यावेळी भाजपा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूया. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
काल <clears throat> ढालगाव तालुका कवठेमहांकाळ या ठिकाणी गोपाळ सुरेश मायने यांच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊन घरातील संसारोपयोगी साहित्य त्या ठिकाणी पूर्णपणे जळालेलं आहे. खरं तर वर्षातला इतका मोठा सण आणि या सणाच्याच सुरुवातीला दुर्दैवाने मायने कुटुंबाच्या वर एक घाला घातला गेला. इतका मोठा सण या ठिकाणी गावामध्ये भागामध्ये धूमधडाक्यात होत असताना आज यांच्यावर फार मोठा दुःखद घाला घातलेला आहे. खरं तर मायने कुटुंबीय म्हणजे अतिशय गरीब घराण्यातलं कुटुंबीय. आज गोपाळची आई दुसऱ्याच्यात मोलमजुरी करून खाणारी, वडील हॉटेलमध्ये कामाला जाऊन आणि गोपाळ हा कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये काम करणारा मुलगा, खरं तर एम एस सी बी मध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये लाईनमन कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये काम करत असताना आज भागामध्ये कुठं लाईटचा फॉल्ट झाला आणि काही कुठली गोष्ट घडली तर रात्रीच्या आठ वाजू दे, दहा वाजू दे, त्या गावातील आणि भागातील लोकांना जर फॉल्ट झाल्यानंतर कुणाचं नाव आठवत असेल तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला गोपालचं नाव आठवतं. आम्ही त्यावेळेला गोपाळला फोन करत असतो आणि गोपाळ हा प्रत्येकाच्या हाकेला ओ म्हणून जाणारा मुलगा आणि त्याच्यावर हे दुर्दैवी संकट कोसळलं. खरोखर हे अतिशय आम्हाला काल वाईट वाटलं. काल मी सांगलीमध्ये होतो, त्यावेळेला मला ढालगाव ग्रामपंचायत सदस्य युवराज घागरे यांचा फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की अशी अशी घटना घडली आणि तुम्ही या या ठिकाणी. परंतु खरोखर मला त्या ठिकाणी यायला उशीर झाला आणि मी म्हणलं आता रात्रीच्या वेळेला जायला नको म्हणून सकाळी जाया म्हणलं, परंतु सकाळी मला लवकरच पंढरपूरला जायचं होतं, काम महत्वाचं निघालं, त्यामुळे पंढरपुरासनं आता मी डायरेक्ट या ठिकाणी आलोय आणि आम्ही मायने कुटुंबियाला एक आमच्या वतीनं एक छोटीशी मदत म्हणून आम्ही एक आर्थिक स्वरूपात या ठिकाणी मदत देतोय त्यांना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.